जनसेवेसाठी करतोय आम्ही, जनसेवेसाठी करतोय आम्ही, रातीचा दिसा आणि दिसाची रात सर्व समाजामध्ये रमिक्सा. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स.
नमस्कार सुज्ञ मतदार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. कल्याण पश्चिम विधानसभा निवडणूक 2024 करिता निर्भय महाराष्ट्र पार्टीचे लोकप्रिय उमेदवार माननीय संदीप महादेव नाईक म्हणजेच नाईक बाबा स्वतः निवडणूक लढवत आहे आणि त्यांची निशाणी आहे CCTV camera. CCTV camera या चिन्हाच्या समोरील बटन दाबून नाईक बाबा यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. लक्षात ठेवा, CCTV camera. मतदार बंधू आणि भगिनींनो, लोकांच्या समस्या सोडवणारा, लोकांच्या हाकेला धावून जाणारा आणि आमदार नसतानाही भरघोस निधी कल्याण पश्चिमला देणारा निर्भय माणूस म्हणजे नाईक बाबा. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक असो, लहान मुले असो, महिला असो की तरुण असो, सर्वांना हवा हवासा कामाचा माणूस म्हणजेच नाईक बाबा. सर्वांसाठी रात्रंदिवस झटणारा नाईक बाबा यांनाच प्रचंड मताने विजयी करा. लक्षात ठेवा, CCTV camera. मनात ठेवा, CCTV camera. ध्यानात ठेवा, CCTV camera. चला तर बदलून टाकू कल्याण शहराचा नजारा आणि निवडून आणू CCTV camera. मतदान 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या जवळच्या मतदान केंद्रात जाऊन आपले बहुमोल मत CCTV camera यालाच द्या आणि आपला आणि आपल्या परिसराचा आपणच विकास करूया, कारण जनताच मालक. धन्यवाद.
विरोधकही बोलतोय आज यांना पाडण्यामध्ये रिक्षा. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे. आता उडवून टाका गुलाल, यंदा बहुमत आपलंच फिक्स आहे.
तुम्हारे लायक नहीं है.
आमदार नाईक बाबा आमदार.
अरे, उधर ही रहो, गिर जाओगे.
आज हम लोग को माल नहीं सब ये देवानंद पीछे निकाला है.
काय चिन्ह आहे?
कमला कैसा लगा है यार?
CCTV camera, CCTV camera.
क्या फायदा दे रहा है यार? अक्षर बरोबर है.
अहो, साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो, साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट, पोलादी मनगट. अहो, साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. हो, साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट.